चालू है.
चालू है, चालू, लाइव चालू है. अरे, इधर से आ रही क्या कैमरा?
वो बोल रहा था.
अरे अरे अरे, झटका दे दिए.
लाईव्ह है. फेसबुक का यूट्यूब?
Facebook, Facebook.
क्या हुआ?
खांसी.
काय नाही, ते बुलाय तो फोन कर.
किसको फोन करे, किसको?
नाही.
खोकला.
चालू है, लाईव्ह चालू आहे.
हा, जास्त खोकला आहे ते वासानं.
आता वास सहन करावा लागेल ना थोडा.
कुठून जातो मी?
नाही, मी इकडे बरं आहे, मागच बरं आहे. नाही नाही, तुला माहित आहे ना.
ओ जरा स्टाईल बदलो, जंग खायला काम.
जाएंगे ना पकड़.
गया अभी पूरे इसमें अभी लाइव में छेड़छाड़ नहीं जमती, नहीं जमती छेड़छाड़ करने लाइव में.
अच्छा ना हमारे जंग खड़े वाला पकड़ा ये पकड़ रे खंबा तू.
हाँ, आगे जाओ कार्यकर्ते सब, पीछे बैठो मत, जाओ.
अहो ना जी.
<coughs> उधर से AK-47 उधर से तैयारी में आ रहे.
अध्यक्षाचे उमेदवार
आपला परिचय देऊन पूर्ण आपली काय भूमिका आहे या इलेक्शनमध्ये ते सांगा.
मी आम्रपाली केशव जोंधळे, पूर्णा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे मला स्वर्गीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी देऊन माझा सन्मान केलेला आहे. आणि आमचे ध्येय असे आहेत की पहिलं ध्येय आमचं शैक्षणिक ध्येय आहे. त्यामध्ये सर्व जाती धर्मातील सर्व जे आपल्या भारतामध्ये जे 12 बलुतेदार पद्धती आहे त्याप्रमाणे सर्व जाती धर्मातील च्या विद्यार्थ्यांना आम्ही चांगल्या प्रकारे शिक्षण देण्याचा प्रयत्न करू. तसेच सामाजिक धार्मिक क्षेत्रातही
शांत राहा बाकी.
आमची वंचित बहुजन आघाडी अग्रेसर राहील. तसेच जे पूर्णानगर जे बाबासाहेबांच्या पुतळ्याचे जागा आहे ती त्या जागेचे पण सुशोभीकरण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
पूर्णेतील गल्लोगल्लीचे रस्ते चांगले करण्याचे प्रयत्न करू. विकास कामाला प्राधान्य देऊ आणि सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर प्रगती करू. एवढे बोलून मी माझे.
आपण पूर्ण परिसरामध्ये वार्डामध्ये फिरत आहेत, कशी परिस्थिती आहे सध्या वार्डाची?
वार्डामध्ये गल्लोगल्लीमध्ये रस्ते,
हा ना, समस्या, हा समस्याबाबत. हा,
रस्ते एकदम खालच्या थरातले आहेत. त्यामुळे मी निवडून आल्यावर, मला नगराध्यक्ष तुम्ही केल्यावर मी गल्लोगल्लीचे रस्ते प्रथमतः चांगले करीन आणि जे प्रगतीचे काम आहेत ते पण करीन.
लोक काय समस्या मांडतात आपल्या पुढे आपण लोकांसमोर प्रचारासाठी गेल्यानंतर?
पाण्याचा प्रश्न, विजेचा प्रश्न, असे खूप प्रयत्न लोक आमच्या समोर मांडत आहेत.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. हां हां, ओके, हां ठीक आहे, असू द्या. परिचय देऊन पूर्ण माहिती सांगा.
जय भीम. मी जया बाबासाहेब कांबळे, वार्ड क्रमांक 10 करून नगरसेविकासाठी थांबलेली आहे. मी आज 40 वर्षापासून बघते माझ्या ह्या 10 वार्ड क्रमांकाला एज्युकेशनच्या बाबतीत इथं एकही शाळा उभी केलेली नाही आहे. मी 15 वर्ष अगोदर इथं शाळा उभी केली होती,
गाडी बंद कर रहे हो जब तक.
पण काही इथल्या लोकांमुळे अडचण आली आणि मला माझी शाळा बंद करावं लागली. ह्याचा मला पुरा खेद आहे. दुसरी गोष्ट, इथं क्लिनिनेसच्या नावावर काहीच नाही. नाल्या पुऱ्या पॅक नाल्या, आम्ही सगळ्या स्त्रिया घराच्या बाहेर निघून डेली वर्क नाली साफ करणं फर्स्ट असतं. रोडचं तर बिलकुलच काम नाही. डेव्हलपमेंटच्या नावाखाली काही नाही. इथं अंधार आहे. ह्या 10 वार्ड क्रमांकावर पुरा अंधार परसलेला आहे. आणि मी इथे फक्त फक्त डेव्हलपमेंटसाठी काम करण्याची इच्छा आहे आणि मी ती जरूर जरूर करणार. जय भीम. बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा.
या अगोदर आपण केलेल्या कार्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना.
मी आता एज्युकेशनसाठी मी अगोदर केले होते, शाळा उघडली होती आणि 3 वर्ष माझ्या स्वखर्चावर मी चालवली, बालवाडी चालवली. पण का इथले जातीभेद झालेला होता म्हणून मला शाळा बंद करावी लागली. पण माझ्या इथल्या बांधवांनी, भगिनींनी मला एवढा सपोर्ट केला गेल्या काही वर्षापासून. त्यांनी मला प्रेरणा दिली की नाही, आता तुम्ही टीचर ह्या क्षेत्रात आलं पाहिजे आणि समाजासाठी आणि इथल्या डेव्हलपमेंटसाठी काम केलं पाहिजे. कुठल्याही क्षेत्रात असो तो जॉब ओरिएंटेशन असो, क्लिनिनेस असो किंवा कुठलाही असो, मी ते करणार आणि करणारच आहे.
लोकांनी आपल्याला मतदान का करावं?
डेव्हलपमेंटसाठी. आणि स्त्रियांना इथं काम नाही, त्यामुळं मी स्त्रियांचा पहिला विचार करणार. आणि इथे जे माझे बांधव आहेत त्यांच्यासाठी मी जरूर काही ना काही करणार. म्हणजे इथं जे जॉब भेटत नाही, मुलं इकडं तिकडं फिरतात, त्यांच्यासाठी मला खूप काही करण्याची इच्छा आहे आणि मी ती जरूर जरूर करणार. आणि आता तर मला तुम्ही निवडून दिलं तर ह्याचा प्रोग्रेस तुम्ही नक्की बघणार 5 वर्ष.
या परिसरात मुख्य समस्या काय?
मुख्य समस्या क्लिनिनेस. इथं आमच्या ह्याच्यामध्ये एकही अंगणवाडी नाही. दुसरं लाईटचा प्रॉब्लेम आहे आणि तिसरं इथले जे एज्युकेटेड मुलं आहेत, जे गल्लोगल्ली फिरतात, त्यांच्यासाठी मला माझे काहीतरी हे आहेत प्लॅन, ते मी नंतर सांगेन.
या माध्यमातून आपण सर्व नागरिकांना काय संदेश देणार आहेत?
मी हे सांगणार की तुम्ही मला निवडून दिलं तर मी नक्की या वार्डची प्रगती करणार आणि डेव्हलपमेंटसाठीच काम करणार.
जया कांबळे, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जया कांबळे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आपल्यासोबत प्राचार्य केशव जोंधळे सर आहेत. काय भूमिका आहे जोंधळे सरांची, आपण जाणून घेऊया.
पूर्णा नगर परिषद पूर्णा 2025 सार्वत्रिक निवडणूक होत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी हे जे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्राध्यापक आम्रपाली केशव जोंधळे यांना नगराध्यक्ष पदाची जी जिम्मेदारी त्यांच्यावर टाकलेली आहे, या जिम्मेदारीच्या माध्यमातून आम्रपाली जोंधळे ह्या एक शैक्षणिक दृष्ट्या संपूर्ण परिपूर्ण असून त्या एक महाविद्यालयाच्या प्राध्यापक आहेत. जिम्मेदारीने त्या काम करू शकतील. शैक्षणिक धोरणाबरोबर आरोग्याची समस्या असेल, गावातल्या प्रत्येक वार्डातल्या प्रत्येक नाली असेल, रोड असेल, विकासाची असेल, सर्वात प्रथम मुद्दा आहे ते शुद्ध जल पाण्याचा. आपल्या पूर्णा नगरपालिकेच्या वतीनं अनेक वर्षापासून जे फिल्टरेशन नगरपालिकेचे बसवलेले आहेत, परंतु लाखो रुपये शासनाने खर्च करून ते अद्याप ते बंद झालेले आहेत. म्हणून या जे शुद्धीकरणाचं जे काम आहे, पाणी शुद्धीकरणाचं, ते प्रत्येक नागरिकाला त्याच्या घरापर्यंत शुद्ध पाण्याची सोय करण्याचं आम्ही प्रथमतः आमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगतो. प्रत्येक वार्ड गणित गावामध्ये नगरपालिकेच्या वतीनं आरोग्य केंद्र, सरकारी दवाखाना नगरपालिकेच्या वतीनं आम्ही उभं करण्याचा मानस ठेवूया. त्यानंतर शैक्षणिक जी आमच्या ताईनं आता सांगितलं की शिक्षणापासून या वार्डामध्ये अंगणवाडी नाही, नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही प्राथमिक शिक्षण पहिली ते पाचवीचं शिक्षण हे प्रत्येक वार्डामध्ये, गल्लीमध्ये आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून ते आम्ही सातत्यानं चालू करून, शाळा महाविद्यालय अनेक संस्थेचे आहेत, परंतु नगरपालिकेचं एक आद्य कर्तव्य आहे प्राथमिक शिक्षण जे पहिली ते चौथीचं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे की लहान लहान मुलांचं त्यांच्या त्यांच्या वस्तीमध्ये, त्यांच्या त्यांच्या वार्डामध्ये ते प्राथमिक शिक्षणाचं केंद्र, शाळा हे त्या नगरपालिकेच्या माध्यमातून उभी झाली पाहिजे. एवढ्या मोठा गावाची लोकसंख्या पाहता एकही नगरपालिकेचा दवाखाना नाही, म्हणून सरकारी दवाखाना एकदम गावाच्या बाहेर बसलेला आहे. म्हणून नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही सेंटर पॉइंटला मध्यवर्ती भागामध्ये सरकारी दवाखान्याची उभारणा करणार आहेत. राहिला या नगरीचे जे काय महात्म्याचे पुतळे अर्धवट बसवलेले आहेत, जे काही दोनच महात्म्याचे पुतळे इथं बसवलेले आहेत, म्हणून प्रथमतः आम्ही बसवेश्वर महाराजांचा पुतळा, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा, त्याच्यानंतर जे जे काय महात्म्याचे पुतळे राहिलेले असतील ते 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 आम्ही प्रभागामध्ये बसवण्याचा मानस आहे, ते पूर्ण करू. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धवट राहिलेलं जे काय अतिक्रमण आहे ते पूर्ण करून आम्ही ते बाबासाहेबांच्या सुशोभीकरणासाठी जे आताच मी कॉर्नर बैठकीमध्ये सांगितलं की जी काही पोस्टाची जी काही म्हणजे टेलिफोन ऑफिसची जागा आहे ती सगळं डिसमेंटल करून माननीय मंत्री आठवले साहेबांना मी निवेदन सुद्धा दिलेलं आहे की साहेब, या सरकारी ऑफिसचं जे डिसमेंटल करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी ती सुशोभीकरणासाठी जागा आम्हाला देण्यात यावी. त्यानंतर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची एक मोठी भव्य लायब्ररी असेल, एक गार्डन असेल, या माध्यमातून अनेक गल्लीबोळातले काही विकासाचे काम आहे ते या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांच्या या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही ते साकार करणार आहोत. शहराचाच नव्हे तर या पूर्ण नगरीचा एक डिजिटल शहर म्हणून आपलं ते परभणी जिल्ह्याच्या पटलावर आणण्याचा आम्ही परिपूर्ण 100% प्रयत्न करूया. लहान मुलांना, महिलांना उद्योगाच्या निर्मितीसाठी MIDC हा प्रकल्प आम्ही उभं करण्याचा मानस या नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. रोड नाल्या हा प्रश्न नसून शैक्षणिक, आरोग्याविषयक, सामाजिक आणि कौटुंबिक आणि उद्योगधंद्याच्या माध्यमातून नगरपालिकेला काय काय प्रकल्प राबवता येतील या माध्यमातून आम्ही ते राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे, बाबासाहेबांचे वंशज असलेले यांचे तुम्ही हात बळकट करा आणि अकोला पॅटर्न टाईप पूर्णा शहरामध्ये अकोला पॅटर्न नाही तर पूर्णा पॅटर्न असं आपलं प्रचलित जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे विचार, बाबासाहेबांचे विचार गल्लो गल्ली व दिल्लीपर्यंत गेले पाहिजे. म्हणून मी सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना नम्र आवाहन आणि विनंती करतो की येणाऱ्या 2 डिसेंबरच्या निवडणुकीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात खंबीर करावं व त्यांना विजयी करावं. नगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा नगराध्यक्ष व उभे असलेले आमचे सगळ्या वार्डामधील प्रतिनिधी त्यांना भरघोस मतानं विजयी करावं असं आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो, विनंती करतो. जय भीम.
जया कांबळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जया कांबळे तुम आगे बढ़ो,
पाठवा क्लिप.
हो, टाकली ऑनलाईन चालू.
कशी आहे तुमची?
नाही, बरोबर नाही. खोकला आहे थोडा.
सांगायला आले.
खोकला.
घ्यायला पूर्णाला विकास करता.
त्याच्यावर.
लय लोड घ्यायला.